नमस्कार, मी मल्हार क्षेमकल्याणी. मी मागच्या वर्षी आणि यावर्षी बहुरंगी बहर या शिबिराला आलेलो आहे. आणि बहुरंगी बहर या शिबिराने मला काय दिलं? खरा प्रश्न असा असायला पाहिजे की काय नाही दिलं. जे बहुरंगी बहर शिबिराने मला चांगले मित्र दिले, मला चांगले चांगले माणसांशी माझा संपर्क वाढवला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोण आहे, माझा विचार करायची माझी शैली काय आहे किंवा कोणत्या कोणत्या पद्धतीने विचार करायला हवा किंवा कोणकोणत्या पद्धतीने माझं व्यक्तिमत्व मला घडवता येईल, अशा सगळ्या विषयांवरती विविध रंगी बहुरंगी बहुरंगी असे आपल्याकडे पाहुणे येतात आणि ते अत्यंत माहितीपूर्ण अशी सदरं घेतात, मुलाखती घेतात आणि त्याच्यावरून मला प्रचंड फायदा असतो असा दिसतं मला, कारण माझ्या एकूण व्यक्तिमत्वाला अनेक पैलू पडले आहेत या शिबिरामुळे, असं माझं मत आहे. धन्यवाद.